फडणवीसांबाबत एक नाही हजार जाहिरात येतील, प्रेमापोटी एखाद्याला जाहिरात दिल्यास विरोधकांना पोटदुखी का? देवाभाऊंच्या फ्लेक्सवरून बावनकुळेंची विरोधकांवर टीका. आरोप सिद्ध करा नाहीतर राजकीय संन्यास घ्या, चंद्रशेखर बावनकुळे यांचं रोहित पवारांना आवाहन. बावनकुळेंनी नव्वद कोटींचा दंड माफ केल्याचा रोहित पवारांचा आरोप. सिडकोच्या भूखंड विक्रीवरून गणेश नाईक आक्रमक. नवी मुंबई मनपाचे भूखंड सिडकोने विकल्याचा गणेश नाईकांचा आरोप. भूखंड विक्रीसाठी सीसी देणारा अधिकारी नवी मुंबई शहराचा वैरी, नाव न घेता गणेश नाईकांचा शिंदेंच्या शिवसेनेवर निशाणा. अजित पवारांनी महिला अधिकाऱ्याला धमकी दिल्याप्रकरणी प्रवक्त्याची भूमिका चुकीची, प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे, अमोल मिटकरी आणि उमेश पाटलांना तंबी. निवडणूक मतदार यादीचा अभ्यास करा, आपल्या हक्काचे मतदार आहेत की नाही पहा, एकनाथ शिंदेंच्या कार्यकर्त्यांना सूचना. एक ॲप विकसित केला असून त्याद्वारे बोगस मतदारांची माहिती मिळेल, शिंदेंची माहिती. शिवसेना या चार अक्षरामुळे आपल्याला सन्मान, निवडणुकीमध्ये बरेच पक्ष प्रवेश घेतील, त्याला अडथळा समजू नका, एकनाथ शिंदेंकडून कार्यकर्त्यांना सूचना. ठाकरे मुख्यमंत्री असताना अडीच वर्षांमध्ये अडीच कोटी निधी दिला, मी कधी शिवसेना राष्ट्रवादी असा भेद केला नाही, निधी वाटपाच्या मुद्द्यावर एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया. शिवसेनेचा उमेदवार जाहीर झाला की त्याच्यामागे उभे राहा, महायुतीचा झेंडा संभाजीनगर पालिकेवर फडकवणारच, संभाजीनगरमधील कार्यक्रमात एकनाथ शिंदेंचं कार्यकर्त्यांना आवाहन. स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या युतीबाबत पदाधिकाऱ्यांनी ताण घेऊ नये, एकनाथ शिंदेंचं विधान. महायुती म्हणूनच आपल्याला पुढे जायचं आहे, युतीबाबतचा निर्णय योग्य वेळी घेऊच, शिंदेंची प्रतिक्रिया. सोलापूरमधील कुर्डू गावातील आणखी एक व्हिडिओ समोर. व्हिडिओमध्ये ग्रामस्थ तहसीलदाराच्या अंगावर धावून जात असल्याचं उघड.
Police Maza न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.